वनविभागाच्या जागेवर काम मंजूर करून काम करणाऱ्या उपविभागीय अभियंता व सावरगावच्या सरपंच कुटुंबियांनी वनविभागाच्या जागेवर अतिक्रमण केल्याबद्दल त्यांच्यावर अपात्रता आणावी, बोराडे यांची मागणी.
काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
मी सावरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव इथला सावरगाव इथला रहिवासी असून सावरगावमध्ये वन विभागाच्या कामा वन विभागाच्या जागेवर ग्रामपंचायतनं झाडंही तोडून खोटं कागदपत्र देऊन उपअधिकारी अभियंता श्री ग्रा ग्रामसाहेब यांना खोटी कागदं देऊन आणि ग्रामनं बी ती काय क कागदं आम्ही त्यांना वारंवार खोटे सांगून बी त्यांना ते खरंच म्हणून ते काम केलं आहे, निमं काम केलं आहे आणि आतापासून निमे झाडाची कटल केली त्यांना. आणि ती जागा जी आहे ती वन विभागाची आहे आणि ग्रामपंचायतनं ही सगळी कागदं जे ते बोगस दिले ते ते माझ्यापाशी सगळे पुरावे आहेत. एवढं माझं म्हणणं आहे की ग्रामसाहेबावर तात्काळ कारवाई करावी. आज माझं मागणी नाही मान्य झाली उपोषण आमरण उपोषणचं तयारी माझी आहे पूर्ण.
मागणी मान्य नाही झाल्यास पुरावा दाखवा, पुरावा. कुठं आता
ही वन विभागाचा सातबारा आहे आणि ही ही बोगस नोंद येते ठराव. हे जे ठराव आहे ना तीस बारा दोन हजार चोवीसचा ठराव आहे आणि वर्क ऑर्डर जे आहे वर्क ऑर्डर तुम्हाला मी दाखवतो. वर्क ऑर्डर आहे नऊ तीन दोन हजार चोवीसची, म्हणजे सहा महिने आधी ठरावाच्या आधी सहा महिने आधी वर्क ऑर्डर निघालेली आहे. ठरावायच्या आधी सहा महिने वर्क ऑर्डर निघाली आहे आणि वर्क ऑर्डर निघाल्यावर ठराव दिलेला आहे. म्हणजे सगळे चुकीचे केले यांना. ह्याच्यात उपाय अभियंता श्री ग्रामसाहेब यांचं सगळं चुकीचं मार्गदर्शन आहे. ह्यांच्यावर कारवाई करू सर मी हलणार नाही इथून.
काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
मी सावरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव इथला सावरगाव इथला रहिवासी असून सावरगावमध्ये वन विभागाच्या कामा वन विभागाच्या जागेवर ग्रामपंचायतनं झाडंही तोडून खोटं कागदपत्र देऊन उपअधिकारी अभियंता श्री ग्रा ग्रामसाहेब यांना खोटी कागदं देऊन आणि ग्रामनं बी ती काय क कागदं आम्ही त्यांना वारंवार खोटे सांगून बी त्यांना ते खरंच म्हणून ते काम केलं आहे, निमं काम केलं आहे आणि आतापासून निमे झाडाची कटल केली त्यांना. आणि ती जागा जी आहे ती वन विभागाची आहे आणि ग्रामपंचायतनं ही सगळी कागदं जे ते बोगस दिले ते ते माझ्यापाशी सगळे पुरावे आहेत. एवढं माझं म्हणणं आहे की ग्रामसाहेबावर तात्काळ कारवाई करावी. आज माझं मागणी नाही मान्य झाली उपोषण आमरण उपोषणचं तयारी माझी आहे पूर्ण.
मागणी मान्य नाही झाल्यास पुरावा दाखवा, पुरावा. कुठं आता
ही वन विभागाचा सातबारा आहे.
आणि ही ही बोगस नोंद येते ठराव. हे जे ठराव आहे ना, तीस बारा दोन हजार चोवीसचा ठराव आहे. आणि वर्क ऑर्डर जे आहे, वर्क ऑर्डर तुम्हाला मी दाखवतो. वर्क ऑर्डर आहे नऊ तीन दोन हजार चोवीसची, म्हणजे सहा महिने आधी ठरावाच्या आधी सहा महिने आधी वर्क ऑर्डर निघालेली आहे. ठरावाच्या आधी सहा महिने वर्क ऑर्डर निघाली आहे आणि वर्क ऑर्डर निघाल्यावर ठराव दिलेला आहे. म्हणजे सगळे चुकीचे केले यांना. ह्याच्यात उपाय अभियंता श्री ग्रामसाहेब यांचं सगळं चुकीचं मार्गदर्शन आहे. ह्यांच्यावर कारवाई करू सर मी हलणार नाही इथून.